नमस्कार, mahasatta न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. लोकसभा निवडणुकीच्या मतदानानंतर काही तासातच विधानसभेच्या मोर्चेबांधणीला सुरुवात झाली आहे. kadegav मतदारसंघात जनता दरबार भरवून भाजपने मोर्चेबांधणीला सुरुवात केली आहे. भाजपचे नेते संग्रामभाऊ देशमुख यांनी नागरिकांचे प्रश्न समजावून घेऊन तातडीने मार्गी लावण्याचा प्रयत्न केलाय. आगामी विधानसभा निवडणूक अटीतटीची होणार असल्याचे संकेत दिल्याचे दिसून येत आहे. sangli loksabha मतदारसंघातील निवडणुकीसाठी 7 मे रोजी मोठ्या चुरशीने मतदान प्रक्रिया पार पडली. यानंतर 8 मे रोजी संपूर्ण sangli जिल्ह्यात कोणता उमेदवार बाजी मारणार, कोणत्या गावात कोणाला किती मते पडली याचा हिशोब लावण्यासाठी कार्यकर्ते डोक्याला डोकी लावून बसले. मात्र लोकसभा मतदानाच्या आकडेमोडीत वेळ न घालवता kadegav मतदारसंघात देशमुख गटाने थेट विधानसभेच्या मोर्चेबांधणीचा शुभारंभ केल्याचे दिसून येत आहे. sangli जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष संग्रामभाऊ देशमुख यांनी kadegav येथे जनता दरबार भरवून मतदारसंघातील लोकांच्या समस्या समजून घेतल्या. यावेळी आंबेगावातील पाणी प्रश्न आणि नेवरी येथील टेंभूच्या वितरिकेचा प्रश्न तसेच प्रशासकीय पातळीवरील विविध प्रश्न सोडवण्यासाठी संग्रामभाऊंनी नागरिकांशी चर्चा करत त्यामधून मार्ग काढण्याचा प्रयत्न केला. पलूस kadegav विधानसभा मतदारसंघातील निवडणुकीत आमदार विश्वजित कदम आणि संग्राम देशमुख यांच्यात जोरदार चुरस होणार असल्याचे दिसून येत आहे.